संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या नगर परिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरदार चालू आहे आणि यामध्ये एक नगर परिषद वारंवार चर्चेत राहते, ती आहे फुरसुंगी उरुळी देवाचीची नगर परिषद. याचं कारण असं, ही नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा पार पडते आणि या निवडणुकीमध्ये जितके उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत, नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तेवढे सगळे एकापेक्षा एक मातब्बर आहेत, एकापेक्षा एक सुशिक्षित आहेत. त्यामुळे वारंवार ही चर्चेत राहते. पण या निवडणुकीचे अगदी शेवटचे काही क्षण उभं राहिलेले आहेत, एकच दिवस उरलेला आहे आणि एक दिवसामध्ये नेमकं काय वातावरण फिरतं, कुठला उमेदवार वरचढ वरचढ होतो, हे सगळं पाहणं फार महत्वाचं आहे. आणि यासाठी प्रभाग क्रमांक सात मध्ये आता आपण उपस्थित आहोत आणि प्रभाग क्रमांक सात मधून आपण आढावा घेतोय आणि आपल्यासोबत सध्या निवडणुकीचा एक आढावा घेण्यासाठी जे आहेत उपस्थित, ते आधी याआधी सुद्धा एका संविधानिक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या घड्याळ या चिन्हावरती जितके काही उमेदवार निवडणूक लढवत आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असलेले हे नेतृत्व आहे आणि जे की राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे पॅनल प्रमुख सुद्धा आहेत या नगर परिषदेचे. तर आज आपण त्यांच्याकडून या संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेणार आहोत. असे दिनकर बापू हरपळे आपल्यासोबत आहेत. हवेली पंचायत समितीचे माजी उपसभापती ते राहिलेले आहेत, त्याचबरोबर आता ते पॅनल प्रमुख सुद्धा आहेत. सर्वप्रथम बापू, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये सहर्ष स्वागत. बापू, माझा सर्वात महत्वाचा प्रश्न असेल, तुमचे या नगर परिषदेमध्ये जितके काही अजितदादा पवार गटाचे घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवणारे अधिकृत उमेदवार आहेत त्यापैकी ते नेमके किती उमेदवार आहेत आणि सगळे उच्च शिक्षित आहेत का? याचं कारण असं, हा प्रश्न विचारण्यापाठीमागचं कारण सध्या ही फुरसुंगी उरुळी देवाची जी नगर परिषद आहे ही नगर परिषद सुशिक्षित लोकांची आहे, तर उमेदवार त्यांना सुशिक्षित हवे असतात, त्यामुळे तुमचे सगळे उमेदवार सुशिक्षित आहेत का आणि एकूण किती उमेदवार तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेले आहेत?
आम्ही ज्यावेळेस निवडणूक लागली तर आम्ही सगळं गावाने एक विचार केला, मिटिंग घेतली, नाही ना आपल्याला गाव पण जपलं पाहिजे, आपल्या गावापणाचं सुधारणा झाल्या पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व येकत्र आलो. पक्ष आम्ही पाहिल्यानंतर येकत्र आलो. एकत्र येऊन आम्ही पॅनल तयार केलं. पॅनल तयार करून चिन्ह एक घ्यावा म्हणून आम्ही सगळीजण विचार करून अजितदादा गेलो. अजितदादाला सांगितलं आम्ही घड्याळ चिन्हावर आम्ही लढतोय सगळं. आम्ही असं बत्तीस उमेदवार उभे केलेले आहेत, म्हणजे अठ्ठावीस फुरसुंगीला गेलेले आहेत आणि चार तिकडे आहेत, म्हणजे उरुळी देवाचेला आहेत आणि एक नगराध्यक्षाचा म्हणून तेहतीस उमेदवार आहे. आमचा उमेदवार सगळं सक्षम आहात, कामं करणारे, त्यांनी ह्या गावाची जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. माझ्यासारखं सुद्धा या गावचं सरपंच पद दहा वर्ष सांभाळले, उपसभापती पण झालो पंचायत समिती, परत साधना बँकेत मी जवळ एकोणतीस वर्ष आहे. मी ह्या गाव सरपंच झालो त्यावेळेस या गावात ड्रेनेज नव्हतं, पाण्याची सोय चांगली नव्हती, रस्ते नव्हते. ज्यावेळेस मी झालो त्यावेळेस मी सगळं या रस्ते केले, ड्रेनेज केले, परत पाण्याची सोय केली. आणि आता जे एम जी बीचं जे मंजूर झालेलं पाणी पुरवठा आहे तो सुद्धा आम्ही ग्रामपंचायतीने माध्यमातून केला आणि त्या माध्यमातून आम्हाला पंचवीस कोटी भरायला सांगितलं होतं. आम्ही ते पैसे भरण्यासाठी दादांकडे गेलो. दादांनी महापौराला सांगितलं, बा यांचं पैसे भरून टाका, कारण आमचा कचरा बाधित गाव आहे, कचऱ्यामुळे आमचं पाणी घाण पाणी झाले, सगळं काळं पाणी असल्यामुळं पिण्यायोग्य नसल्यामुळं आम्ही अजितदादा गेलो. अजितदादाला सांगितलं, दादा आपली अशी अशी परिस्थिती आहे, पंचवीस कोटी आम्ही काही भरू शकत नाही. दादांनी त्यावेळेस दंता दा दत्ता धनकवडे महापौर होते, त्यांना बोलून घेतले, त्यांचे पैसे ताबडतोब भरा. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी पंचवीस लाख भरलं, ती मंजूर झाली, ती किंमत अजून पूर्ण झाली नाही. त्याचं कारण असं आहे की सरकार बदलत गेलं, त्याच्यामुळे कोणी लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळे अजून पाण्याचं इथं व्यवस्थितपणा नाही. आम्ही यावर हेच विचार केला की आपण सगळी एकत्र यायचं, निवडणूक लढवायची, म्हणून आम्ही सक्षम उमेदवार इथे उभे केले नगरसेवकासाठी. आमचं बहुमत होणारच आहे, ही शंभर टक्के खरं आहे. कारण आम्ही कामं केले, लोकांना माहिती आहे, आम्ही गोरगरिबाचे कामं केलेली, सगळी कामं आम्हीच केलेली आहे. आणि आम्ही वचन देतो लोकांना की आम्ही सहा महिन्यात लोकांना रोज पाणी मिळेल असे आम्ही तरतूद करू, रस्ते चांगले करू, ट्रेनेचं काय रस्ते करू, लाईटचं सुद्धा लाईटी आहे सगळे, पण ती बसवीत नाही कॉर्पोरेशन, ती सुद्धा आम्ही सगळं करू. गावचं आम्ही काबारा निश्चित करणारच आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याला कटबद्ध आहे. लोकांना अशी विनंती करतो मी की लोकांनी आमच्या मागं ठाम पाठीशी उभे राहावे आणि घड्याळाच्या बटनाच्या पुढे बट बटन दाबून आम्हाला सगळ्यांना उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावे. आम्ही त्या मताचं सोनच करू एवढं मी वचन देतो, असं वचन देतो असं. आणि मी माझं
अ, बापू, तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे की ज्या पक्षाच्या माध्यमातून तुम्ही पॅनल प्रमुख म्हणून काम करताय तो पक्ष एक महाराष्ट्रातील मोठ्या नेत्याच्या स्वबळावरती चाललेला पक्ष आहे, तो अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. परंतु त्यांचं लक्ष ह्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अ, आहेत म्हणून सुद्धा किंवा पहिल्यापासून सुद्धा पुण्यावरती वारंवार राहिलेलंच आहे आणि या नगर परिषदेवरती ते वारंवार लक्ष देत राहतात. तर नागरिकांसाठी किंवा मतदारांसाठी अ, एक कुठली आनंदाची बातमी म्हणजे ते स्वतः लक्ष देऊन जर तुमचे सगळे उमेदवार निवडून आले तर एक विशिष्ट निधी वगैरे इथल्या विकास कामांसाठी असा पाठबळ त्यांचा पूर्णपणे तुम्हाला आहे का? आणि आता त्यांची काही दिवसांपूर्वी सभा पण संपन्न झाली होती, त्यामध्ये सुद्धा त्यांनी बरीच आश्वासनं दिली होती. त्यामुळे अजितदादांचा सहभाग आणि त्यांचा पाठिंबा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण पॅनलला कशा पद्धतीचा आहे?
अजितदादा पाठिंबा आमचा कायम आमच्या पाठीमागं असतात. ते ना कामाचा माणूस आहे, ते सांगतात तुम्ही फक्त आम्हाला कामं सांगा.
अ, दादांनी आम्हाला हे पाणी पुरवठा सुद्धा आमचं मंजूर झालं होतं. आम्ही कॅनलून पाणी उचलणार होतो. दादा म्हणले तसं नाही, आपण खडक वाचल्यापासून तुम्हाला पाणी कायमस्वरूपी देऊ. तसं कायमस्वरूपी खडक वाचल्यापासून आम्हाला पाणी दिलं त्यांनी. त्याच्यामुळे दादा हे आमचे कामाचा माणूस आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या पा- पाठीशी ठामपणे उभं राहिलेलो आहे.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही अगदी शेवटचा दिवस उरलेला आहे आणि त्यात सुद्धा वेळ काढून आम्हाला ही मुलाखत दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नेमकं या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये काय घडतं हे पाहणं महत्वाचं ठरेल, कारण अगदी एकच दिवस उरलेला आहे मतदानासाठी आणि त्या एक दिवसामध्ये नेमकं राजकारण एका रात्रीत बदलतं म्हणतात, अगदीच तसं बदलणार आहे की नाही, लोक कोणाला पसंती देतात, मतदार राजा कोणाला कौल देतो, हे सगळं मा- पाहणं महत्वाचं ठरतं. आणि हे सगळं जर तुम्हाला पाहायचं असेल तर स्टार महाराष्ट्र न्यूजची प्रत्येक अपडेट तासान तासाला तुम्हाला दिली जाईल, ती पाहत राहा आणि या सगळ्या महत्वाच्या मुलाखतींसाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.